नमस्ते, आज मी काळं चिकन बनवते, चिकन रस्सा आणि सुकं चिकन. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय पाहिजे ते दाखवते तुम्हाला. हा बारीक चिरलेला कांदा, ओली मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो आणि हा कांदा मी एकदम काळा भाजून घेतलाय. कसा घेतला भाजून तो दाखवते तुम्हाला. असं कांद्याची वरची सालं काढले, मी असं कापून घेतला आणि असं गॅसवरती एकदम काळा होईपर्यंत मी भाजून घेतला तो हा कांदा. खोबऱ्याची एक वाटी, ती सुद्धा चांगली काळी होऊन भाजले. आलं, लसूण. आता ह्याचं वाटण पहिलं आपण करूया. हे खोबरं आपण सुरीनी बारीक करून घेतले मिक्सरच्या जारमध्ये. मी हे पहिलं खोबरं वाटते, नंतर मग हे कांदा, लसूण आणि आलं हे वाटते. आता हे खोबरं आपण वाटून घेतलं, आता आपण कांदा टाकूया. आलं, लसूण, ओली मिरची, कढीपत्ता पण मी वाटणातच घेते, पुदिना आणि कोथिंबीर ही पण वाटणामध्येच घेते, वरून मला टाकायची नाही, फक्त सगळं वाटणातच घ्यायचं. आणि टोमॅटो हे सुद्धा वाटणातच घ्यायचं. आता पहिलं आपण सुकं चिकन करूया. इथं मी चिकन फ्राय केलेलं होतं परवाच्या दिवशी, तेच चिकन घेतलं, तेल घेतलंय. तेल मात्र चांगलं भरपूर टाकायचं सुके चिकनला, ओल्या चिकनला, रशाला कंजूसपणा नाही करायचा. आता इथे आपण कांदा कापून घेतलाय तो टाकूया. कांदा चांगला परतून द्यायचा. आता आपला कांदा पण चांगला परतला गेलाय. आता आपण मसाले घालूया. मसाले परततानाच घालायचं. हळद 1 चमचा, लाल तिखट, लाल तिखट सुद्धा चांगलं मस्तपैकी काळपट करायचं आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. मसाला चांगला लाल काळपट झाला पाहिजे.
आता हे वाटण आपण केलेलं आहे, त्यातलं अर्ध वाटण टाकूया आणि अर्ध रश्यासाठी ठेवूया. ते पण चांगलं परतून घेऊया. आपल्याला सुकं चिकन करायचं, त्याच्यात पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा आहे आपल्याला. नुसतं वाफेवरती, वरती पण पाणी नाही ठेवायचं. चांगले याला तरी येईल आता. आता हे आपलं वाटण सुद्धा चांगलं परतून झालंय. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय, त्याच्यातलं रस्स्याला थोडं बाजूला काढून ठेवलेत हाडं आणि एकदम छोटे छोटे पीस एकदम नरम करून घेतलेलं आहे मुलांसाठी. ते आता ह्याच्यामध्ये टाकूया. आता ह्याला आपण दुसऱ्या बर्नरवरती घेऊया. ह्याला दुसऱ्या बर्नरवरती ठेवलंय, एकदम बारीक गॅस केलाय त्याच्यावरती. आता इथे रस्सा करूया. इथे रश्श्यासाठी पण मी पातेल्यात तापत घेतलंय, तेल घालूया. आणि हे जे वाटण बनवलंय आपण ते घालूया. आता तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही जाड पातळ तसा रस्सा करू शकता. कारण आमच्या इथे जास्त कोण रस्सा खायला मागत नाही, त्यांना सुकच लागतं. म्हणजे आपण हळद टाकूया चमचाभर, लाल तिखट. मुलं खायचे आहेत म्हणून मी थोडं कमी घातलंय तिखट. गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे बघा, हे असं काळं कलर बघा किती छान आलाय, मस्त कलर आलाय. हे चिकन माझी आई बनवायची, ते माझ्या बरोबर लक्षात आहे. हे बघा, चिकन, सुक्या चिकनला पाणी सुद्धा सुटायला लागलं. पाण्याचा एकही थेंब न टाकता चिकन आपलं शिजायला लागलं. आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकन घालूया. ते पण चांगलं परतून घेऊया. त्याला किती जाड पातळ रस्सा पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी ओतू शकता. आता ह्याला चांगली उकळी येईल. आता हे सुकं चिकन मधून मधून असं हलवायचं, नाही तर खालचं शिजल आणि वरचं तसंच राहील.
हे आपलं काळा चिकन मसाला आणि सुकं चिकन काळं. आता आपण गॅस बंद करूया. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. काळं चिकन सुकं आणि ओलं, साईडला गाजराचा हलवा स्वीट म्हणून, कांदा, लिंबू, पुरी, भाकरी, कोंबडी वडे, भात. काळं चिकन कसं केलं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.